ZEE24NEWS.
टेंभुर्णीकरांच्या पाण्याच्या प्रश्नावर तोडगा, टेंभुर्णी ग्रामपंचायतीचा पुढाकार. पहा सविस्तर बातमी आमचे प्रतिनिधी फकरू कुरेशी यांचा रिपोर्ट, टेंभुर्णी.
जाफराबाद तालुक्यातील अकोलादेव स्थित असणारं जीवरेखा धरणात आज आपण पाहिलेले आहे की टेंभुर्णी या गावामध्ये एका महिन्याला या ठिकाणी नळाला या ठिकाणी पाणी येत असते. आज रोजी प्रत्यक्ष ZEE24ने या ठिकाणी दखल घेतली आणि खरोखरच या तळाला या ठिकाणी भेट दिली असता आमच्यासोबत टेंभुर्णी ग्रामपंचायत सरपंच लक्ष्मण शिंदे, त्याचबरोबर या ठिकाणी सदस्य या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांच्यासोबत आपण चर्चा करणार आहोत की खरोखर आज रोजी जी समस्या आहेत त्या समस्येला आपण कशा पद्धतीनं या ठिकाणी सामोरं जाणार आहोत.
आम्ही शासनाला भरपूर पाठपुरावा केला, टँकरची मागणी केली, तर आमच्या दत्तनगर भागात 2 टँकर दिले, परंतु ते काही पुरेशा प्रमाणात नाही. तर आतापर्यंत आम्ही शासनाक पाठपुरावा करून काही आमच्याला पाहिजे प्रतिसाद मिळाला नाही. तर आम्ही आता ग्रामपंचायतच्या माध्यमातून आम्हाला जो 14 वित्त आयोग मिळतो त्यावर आम्ही शासनाची परवानगी घेऊन 14 वित्त आयोगाअंतर्गत धरणामध्ये चर खोदून गावाला पाणी पुरवठा एक 8-10 दिवसात नक्कीच पाणी पुरवठा सुरळीत करण्याचा प्रयत्न ग्रामपंचायतच्या माध्यमातून आमचे सर्व सहकारी, ग्रामपंचायत सर्व सदस्य, ग्रामविकास अधिकारी शेळके साहेब आम्ही सर्व मिळून आज या ठिकाणी तलावात चराच्या कोण्या ठिकाणी पाणी लागू शकतं याची पाहणी करून तात्काळ काम आम्ही या 24 तास चालू करणार आहे आणि लवकरच त्यावरून पाईपलाईन करून मूळ विहिरीत पाणी सोडून गावाला पाणी पुरवठा सुरळीत करण्याचा प्रयत्न आम्ही या ठिकाणी करणार. आज रोजी आमचे जे सर्व सदस्य आहेत, ग्रामसेवक आहेत, आम्ही सर्व मिळून तो इंधनाचा खर्च भागवणार आहेत आणि चरांचा जो खर्च आहे, चर खोदायचा, तो 14 वित्त आयोगातून आम्ही आमच्या ग्रामपंचायत मार्फत करून लोकांची तहान भागवायचा नक्कीच प्रयत्न करून लोकांना दिलासा द्यायचा प्रयत्न करणार.
अकोलादेव येथील जीवरेखा धरणाच्या खाली असणारी जी विहीर आहेत याच्याही माध्यमातून या ठिकाणी टेंभुर्णीकरांना पाण्याची समस्या सोडवण्यासाठी या ठिकाणी ग्रामस्थ या ठिकाणी त्याचबरोबर जे उपसरपंच, माजी उपसरपंच फैसल भैया चौस या ठिकाणी आपण त्यांच्याकडे जाणार आहोत, त्यांच्याकडे समस्या जाणून घेणार आहोत.
आम्ही तुम्हाला या ठिकाणी मुद्दामून या ठिकाणी बोलवलेलं आहे की ही जी टेंभुर्णीच्या पाणी संदर्भामध्ये ज्या सोशल मीडियाच्या माध्यमातून ज्या टेंभुर्णी शहराच्या सुजाण नागरिकाला जर दिशाभूल करण्याचं काम काही लोकांनी हाती घेतलेलं आहे, त्या संदर्भामध्ये तुम्हाला इथं बोलून जी सध्या परिस्थिती काय आहे ही दाखवण्याचं काम तुमच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी करत आहोत. स्थिती गावाला दाखवण्याचं काम तुम्ही करतात, त्यामुळे तुमचं सुद्धा या मनापासून ग्रामपंचायतीवर मी आभार व्यक्त करतो आणि सांगतो का गावकऱ्याला सांगतो का बा आता आम्ही ह्या विहिरीचं जे डिपनिंग आता ही 45 फूट होती, आता याला आम्ही 25 फूट पुन्हा खाली घालण्याचं काम या ठिकाणी आता हाती घेतलेलं आहे. हे क्रेन तुम्हाला सध्या दिसतंय. आम्ही ग्रामपंचायतच्या 14 वित्त आयोगातून या ठिकाणी 15 फूट पुन्हा याच्यामध्ये खोली करण्याचं काम हाती घेतलेलं आहे. आम्ही सगळं ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायतचे सदस्य सर्व आम्ही सगळ्या पक्षाचे मेंबर जरी त्या ठिकाणी असताना गावाच्या पाणी पुरवठ्यासाठी आम्ही कोणतंही राजकारण या ठिकाणी केलेलं नाही आहे, करणार नाही आहे. आणि गावाच्या पाणी पुरवठ्या संदर्भामध्ये आम्ही सगळं ताकदीनं गावाचा पाणी पुरवठा करण्यासाठी आम्ही पूर्ण ताकदीनं गावाच्या सोबत आहोत. गावकऱ्यांना आमची विनंती राहणार आहे की तुम्ही या म्हणजे गावामध्ये काही लोक सोशल मीडियाच्या माध्यमातून गैरसमज करण्याचं काम, लोकांमध्ये संभ्रम निर्माण करण्याचं काम करताय, त्याला बळी न पडता आमच्या ग्रामपंचायतीवर आमच्यावर विश्वास ठेवा. निश्चितपणानं येणाऱ्या 3, 4, 8 दिवसामध्ये गावाला मुबलक पाणी देण्याचं काम 100% आम्ही करणार आहे.
फैसल चौस, आपण जी प्रतिक्रिया दिलेली आहे, खरोखरच आज टेंभुर्णीचा प्रश्न सोडवण्यासाठी आपण जे जिद्दीने पेटलेले खरोखरच आजची काळाची गरज आहे. आणि जर कदाचित अशाच पद्धतीने जर तुम्ही कार्य करत राहाल तर निश्चितच टेंभुर्णीचा पाणी प्रश्न हा 100% सुटणार. त्याचबरोबर आज जे म्हटलं जाते की विद्युत मंडळाकडून जर कदाचित टेंभुर्णीकरांना जर अधिक जर विद्युत या ठिकाणी मिळत असेल किंवा अधिकचे तास जर मिळत असेल तर निश्चितच 100% या ठिकाणी हा प्रश्न मार्गी लागल्याशिवाय राहणार नाही. आपण पाहता ZEE24 news Tembhurni.
ZEE24 News.